नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण मिरची आणि ढोबळी मिरची सिमला ती मल्चिंग हाताळण्यासाठी आज आलो आहे. डायरेक्ट प्लॉटमधून आहे आपण आज. हे बघा, डायरेक्ट प्लॉटमधून आहे. तर मल्चिंग हाताळायचं काम चालू आहे. मग अशी काही व्हिडिओ काढलेत, ते येतील तुम्हाला. मल्चिंग काम चालू आहे. पेपर वडा, हां पेपर ह्या दोन चाकांच्या मागे पेपर असा अडकतो आणि या ठिकाणी दोन नांगर दिसतात तुम्हाला, फण दिसतात. तर हे फणामध्ये जी माती आहे, माती या चाकांवर पडते आणि मल्चिंग असा व्यवस्थित काढला जातो. आणि आज एक दुसरं एक नवीन सांगायचं गेलं तर आज ड्रीप पण डायरेक्ट काढणार आहे, म्हणजे ड्रीप पण डायरेक्ट टाकणार आहे आतमध्ये. आणि नवीन बंडल असला का याचा फायदा असा होतो का तुम्हाला ड्रीप डायरेक्ट टाकता येतं. हे अशी ठिकाणी ड्रीप आलेली वरून आणि ही ड्रीप आपण डायरेक्ट वावरामध्ये पसरणार आहे. मजुराची गरज नाही, डायरेक्ट मशीन तुमचं ट्रॅक्टर तुमचं ड्रीप हातरणार आहे. आता बघा, या ठिकाणी हे चाकावरती मल्चिंग अटॅच केलेलं आहे, दाबलेलं आहे खाली. आणि हे जे फण आहे, हे नांगर, हे बरोबर तुमचं माती काढतंय. हे बघा, आणि मल्चिंग असं टाईट होतं एकदम, बरोबर बघा, एकदम टाईट, कुठल्याही प्रकारचा मल्चिंग उघडा राहत नाही, एक नंबर. आहे का मल्चिंग कसा एक सारखा काढतो चाललं, एक सारखा काढतो, एक सारखा, कुठेही मल्चिंग उघडा नाही. आणि हा झिगझॅगचा मल्चिंग आणलं यावेळेस, सिंगल लावायची आपल्याला, त्यामुळं झिगझॅगचं मल्चिंग वापरलं आहे. म्हणजे कट करणार आहे नळी, चाकूने कट करायची व्यवस्थित आणि मल्चिंग पण कट करायचं. आणि हा मल्चिंगचा एंड आहे, मल्चिंग वावर संपतं त्या ठिकाणी मल्चिंग पण पुढे असा जॉईंट असतो ना, त्या ठिकाणी मग टाकून घ्यायची, म्हणजे काय प्रॉब्लेम नाही. मल्चिंग पण गाडतो, मल्चिंग पुढे उघडा राहत नाही. हे बघा, मल्चिंग मल्चिंग काढत आहेत. हे बघा, एक सारखं मल्चिंग काढतात, एक सारखा. एक सारखा मल्चिंग. तर आज आपण मिरची आणि सिमला मिरचीसाठी मल्चिंग काढण्याचा व्हिडिओ केला आहे आपण आज. हा व्हिडिओ तुम्ही बघा, कमेंट करा, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तसेच आपल्या चॅनलवरती नवीन माहितीसाठी आमच्या संग पुढं असेच राहा. धन्यवाद.